कोणतीही चांगली सुरुवात असो किंवा कुठलंही उद्घाटन असो किंवा कोणत्याही नवीन कार्याला किंवा शुभ कार्याचं ओपनिंग असो, सोमवार सोडून इतर देवतेस आपण नारळ वाढवतो, म्हणजेच नारळ फोडतो. आता ह्या प्रथा परंपरेनुसार प्रत्येकजण नारळ फोडतच असतो, पण हा नारळ का बरं फोडायचा आणि नारळच का फोडायचा, त्याच्याऐवजी दुसरं फळ का नाही फोडायचं, याबद्दल आपल्याला फारसं माहीत नसतं. खरं तर आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये नारळ फोडणं आणि त्याचा प्रसाद सर्वांना वाटणं हे एक प्रकारचं शुभकार्यच मानलं गेलं आहे. पण हिंदू धर्मामध्ये नारळ फोडण्याची परंपरा का चालू केली गेली, ती केव्हापासून चालू गेली आणि त्यामागं नक्की काय हेतू होता, त्यामागं काय आध्यात्मिक रहस्य आहे, हे आपल्याला थोडेफार माहीत असायला हवे. नारळ फोडण्यामागची किंवा वाढवण्यामागची ही जी दुसरी संकल्पना आहे, म्हणजे अध्यात्माची ही दुसरी बाजू आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण तत्पूर्वी अर्थातच आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा. आता असं का, तर आपण 10 लाखाचा टप्पा लवकरच पार करतोय आणि तो यशस्वी व्हावा म्हणून तुम्हाला हा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. तुम्हाला सांगतो की पूर्वी भारतातच नाही तर इतर सर्व देशात सर्वच धर्मांच्या रूढी परंपरामध्ये बळी देण्याची परंपरा होती. मग तो इस्लाम असू द्या, ख्रिश्चन धर्म असू द्या. माणसाची विचारधारा सुधारली, माणूस आधुनिक होत गेला, न्यायनिष्ठ होत गेला, विज्ञाननिष्ठ होत गेला, तसं त्यांना त्यांच्या जीवनामध्ये देखील खूप सारे बदल घडवून आणले. त्याचा रानटीपणा कमी होत गेला. अगदी सुरुवातीला, म्हणजे फार सुरुवातीला माणूस फार अडाणी होता, तेव्हा अक्षरशः माणसंच बळी देण्याची प्रथा होती. कालांतराने समाज सुधारक मंडळींनी, साधू संतांनी या गोष्टीवर आक्षेप घेतला. सांप्रतकालीन राजे आणि राज्यकर्त्यांनी या गोष्टीला पूर्णपणे पायबंद घातला. ही बलिप्रथा म्हणजे अत्यंत घाणेरडा, अमानुष आणि अडाणी प्रकार होता. त्यानंतरच्या कालावधीमध्ये अजून थोडा बदल होत गेला. नंतर देवी देवतांना किंवा ह्या सर्व धर्मियांनी कुठे बैल, म्हैस, रेडा, बकरा, कोंबडा आदीचे बळी त्या ठिकाणी द्यायला सुरुवात केली. अजूनही ही प्रथा बऱ्याच ठिकाणी गुप्त पद्धतीने चालू असते. वास्तविक याला शासनाची बंदी आहे, परंतु पशुहत्या कुठेतरी थांबावी म्हणून साधू संतांनी हा पशुवधाचा विरोध दर्शवला. नरबळी प्रथा खरं तर आदिगुरु शंकराचार्यांनी 1844 मध्येच धर्ममार्गातनच बंद केली. त्याचबरोबर हा अमानुष क्रूर प्रथेला कुठेतरी आळा बसावा, मुक्या प्राण्यांची हत्या कुठेतरी थांबावी म्हणून त्याला प्रतिकात्मक म्हणून गव्हाच्या कणकीपासून मूर्ती बनवून किंवा मेणाच्या मूर्ती किंवा शेणाच्या मूर्ती प्रतिकात्मक रूपाने बळी देण्याचा उल्लेख केला गेला किंवा तशा प्रकारे बळी देऊ लागले.
त्याचं पुढे आणखीन रूपांतर लिंबू, कोहळा, नारळ या माध्यमातून होऊन गेलं. नारळाला नरमस्तक समजून देवापुढे त्याचा बळी देऊ लागले. वाईट गोष्टींना मांस, रक्त या गोष्टी हव्या असतात असा एक पूर्वापार समज आहे आणि म्हणून नारळ, खोबरं, नारळातलं पाणी हे सगळं बलीप्रमाणे मानलं जातं. म्हणून नारळाचा बळी, थोडक्यात नारळ वाढवणं हा प्रकार अस्तित्वात आला आहे. जर तुम्ही नारळ पाहिला, त्याच्यावरची पूर्ण शेंडी काढली आणि असा गोल पाहिला तर नारळ हे एखाद्या नरमुंडाप्रमाणे दिसतं. ते बाहेरून फार कडक असतं. हा कडकपणा देवापुढे फोडावा लागतो तरच मऊ खोबरं देवाचा प्रसाद म्हणून आपण ग्रहण करू शकतो व नम्रतेने ईश्वरीय ज्ञानप्रसाद रूपाने आपण तो सर्वांना वाटू शकतो. आतलं पाणी ही गोड आणि पवित्र असतं. त्याचप्रमाणे मनुष्याने अहंकार रूपी कडकपणा सोडला पाहिजे. त्याला नारळाच्या आतल्या खोबऱ्याप्रमाणे नम्रचित्त असलं पाहिजे. आपला स्वभाव, आपली वाणी, आपलं डोकं, आपले विचार नेहमी नारळातल्या पाण्याप्रमाणे गोड, मधुर आणि पवित्र असले पाहिजे. मुखातून निघालेले शब्द हे दुसऱ्यावर आशीर्वचन असले पाहिजे. मुखातून असा शब्द बाण नको निघायला हवा की जो दुसऱ्यांना घायाळ करेल. खरं तर ही त्यातली संकल्पना आहे. जर आपण अहंकार सोडला नाही आणि देवाला आयुष्यभर हजारो नारळ फोडले तरी पण असं म्हणता येईल की कुत्र्याचं शेपूट नळीत घातलं तर ते सरळ होणार नाही, हजारो वर्ष ते तसंच काढले की परत वाकडच होणार. तर तसा हा नारळ वाढवण्यामागचा कार्यकारण भाव आहे, ज्यामध्ये आध्यात्मिक रहस्य देखील लपलेलं आहे, ज्यामध्ये तांत्रिक रहस्य देखील लपलेलं आहे. त्यामुळे इथून पुढं कोणत्याही शुभकार्याची सुरू करताना आपला बली जाऊ नये किंवा त्या वस्तूला काही इजा धोका होऊ नये म्हणून त्या वतीनं ह्या ज्या वातावरणातल्या शक्ती असतात, काही अपवित्र शक्ती असतात, काही पवित्र शक्ती असतात, त्यांना प्रसाद म्हणून नारळ वाढवला जातो, फोडला जातो. अशा पद्धतीने आपणही इथून पुढच्या प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये नारळ वाढवण्याचा सहभाग करा. हा कार्यक्रम आपल्याला आवडला असेल तर निश्चितच तुम्ही याचा प्रचार प्रसार करा. मोकळ्या मनाने हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळं आपल्या धर्मामागचं मर्म, विज्ञान आणि कार्यकारण भाव सर्वांच्या लक्षात येईल आणि आपला 10 लाखाचा टप्पा पूर्ण होईल. चला तर मग भेटूयात पुढच्या आणखीन एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत तुमच्याच आनंद पिंपळकरचा तुम्हाला.